राधानगरी तालुक्यातील कौलव इथं चाऱ्याच्या शोधात आलेल्या गव्यांच्या कळपानं ग्रामस्थांना दर्शन दिलंय. गावच्या हद्दीत गव्याचा कळप असल्याचं समजता शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या दत्त मंदिर परिसरात भटकी नावाच्या शेतामध्ये काही दिवसांपूर्वी रंगराव पाटील शेतीचं काम करत असताना त्यांना गव्यांचा कळप परिसरात असल्याचं आढळून आलं. त्यानंतर गुरुवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान Kolhapur राधानगरी मार्गाजवळील गायरान क्षेत्रात गव्यांचा कळप दिसून आला. या कळपामध्ये पूर्ण वाढ झालेल्या तसंच लहान गव्यांचा समावेश होता. रात्रीच्या वेळी गव्यांनी ऊस, मका या पिकांचं नुकसान केलं. सध्या महावितरणच्या वेळापत्रकानुसार शेती पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतावर जावं लागतंय. गव्यांच्या अस्तित्वामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चाऱ्याच्या शोधात अभयारण्य परिसर सोडून गवे मानवी वस्तीमध्ये येत आहेत. त्यांना योग्य दिशा देऊन अभयारण्याच्या दिशेनं पाठवण्यासाठी वन विभागानं योग्य ते नियोजन करावं आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होतीये.